नेहमी असं नवीन दिग्दर्शक आणि स्क्रिप्ट रायटरना वाटतं की तुमच्याकडे जर चांगलं असेल, तुम्हाला वेगळं वाटतंय म्हणून कृपया कुणाच्या गळ्यात स्क्रिप्ट मारू नका.
हम्म.
कोणतरी आपल्या कष्टाचे पैसे तुम्हाला तिकटीच्या स्वरूपात देत असतंय आणि तुम्ही जर फालतू सिनेमा दाखवत असाल तर याच्यासारखं म्हणजे वाईट गोष्ट कुठलीच नाही.
हम्म. बरोबर.
सगळ्याच्या सगळं स्मशानभूमीच्या बाहेरपर्यंतच त्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म.
तर तिकडे जर आपण घेऊनच जाणार नसेल तर मग लोकांना फसवून का मरायचं ना?
हम्म. हो.
एंटरटेन करून आपण मरूया ना.
हम्म.
लोकांना वाटेल तरी हा हा माणूस आमच्यासाठी झगडला होता की काय आपल्यासाठी प्रयत्न केला होता.
हम्म.
एकट्या माणसाने केलं तर झालेलं नुकसान एकट्याच माणसाच्या भुर्दंडी पडतं, डिवाइड होत नाही.
हो, डिवाइड.
पण सगळ्यांनी मिळून जर तिची जबाबदारी उचलली ना तर आपले पैसे रिकव्हर होण्यासाठी माणूस धडपडतो.
सर, मला तुमचं तेच अप्रोच जे मी तुम्हाला आधी बोललो की अप्रोच खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, नंतर Producer झाला, फायनान्सर, फायनान्सर तर नाही पण पब्लिसिटी केली, आणि त्यात तुमचा अप्रोच खूप चांगला आहे की काहीतरी चांगले कंटेंट आले पाहिजे बाहेर, मराठी इंडस्ट्रीत चांगले कंटेंट आले पाहिजे. आणि त्यात तुम्ही जे काही स्ट्रॅटर्जीज केल्यात की गावात सिनेमा बसला पाहिजे, गावातल्या लोकांनी सिनेमा क्रिएट केला पाहिजे, तर हे खूपच इंटरेस्टिंग आहे. एका बाजूला तुमचं ऍक्टिंगचं पण करिअर चालू आहे, तर त्याच्याबद्दल कसा तो प्रवास चालू आहे इतक्या सगळ्या बिझी याच्यामध्ये, ज्यासाठी तुम्ही घेतलं होतं पॅशनेटली, तुम्ही ऍक्टिंगसाठी आला होता, नंतर तुमचा उलटा प्रवास सुरू झाला, पण ऍक्टिंगसाठी काय चालू आहे, तुमच्या प्लॅनिंग काय आहेत?
ऍक्च्युली मी बऱ्याच चित्रपटात काम केलंय, छोटे मोठे भूमिका केल्यात आणि त्या काय कोण आहे त्याचा एडिटर शोधायला पाहिजे.
<laughs> असं असं का सीन कट केले का?
सीन कट केले म्हणजे मला काय कळणार ते, म्हणजे ते ग्रास कटर होते त्याकडे काय कळणार, म्हणजे अख्खा सीनचा सीन माझा मी असलेला कट केला.
अच्छा.
असं खूप वेळा झालं. एनिवे मुळात ते कट झालं ते फार चांगलं झालं, कारण की आता आता मला कळायला लागलं की अरे आपण योगदान चांगल्या सिनेमांसाठी द्यायला पाहिजे.
हम्म. चांगले भूमिका,
म्हणजे आपण पडद्यावर दिसतो रजत पडद्यावरती म्हणून दिसण्यात काय पॉईंट नाही.
अर्थ नाहीये
हां, आणि आता माझे जवळजवळ आठ सिनेमे या आणि पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला येतील.
ॲज ऍक्टर.
हां, ॲज अ ऍक्टर म्हणून आठ सिनेमे येतील बघा.
वा वा.
<laughs> तर त्यातला सगळ्यात अगोदर मला वाटतं रिलीज होईल छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती जो सिनेमा हे करायला लागला आहे, संदीप मोहिते पाटलांचा सिनेमा आहे, त्यामध्ये मेजर रोलमध्ये आहे.
<laughs> हम्म.
आणि नंतर आमचे मित्र आहेत शेखर रणखांबे, त्यांचा एक बिग बजेट मूवी आहे, तर त्यामध्ये पण फार महत्त्वाच्या रोलमध्ये आहे.
हम्म.
आणि काही पटाचारा वगैरे असे बरेच सिनेमा आहेत की जे यायला लागतात आणि महत्त्वाचे महत्त्वाचे हे केलं, रोल केलं.
हम्म.
ॲक्च्युली ॲक्टिंग मला मला वाटतं की मला येते, हां, पण पब्लिक सांगेल की मला खरंच ॲक्टिंग येते की नाही ते एक गोष्ट. पण
नाही सर, तुम्हाला वाटतंय ना तर येते, म्हणजे माझं असं <laughs> हो.
नाही नाही मला एक एक वाक्य माझं तयार आहे की मी ॲक्टिंग मधला बाप आहे.
<laughs> हम्म.
असं का, तर जवळजवळ निम्म्या चित्रपटात मी बापाचीच भूमिका केल्या. <laughs>
<laughs> सर कॉफी थंड होती.
ऍक्च्युली मला मी चहा वगैरे घेत नाही बरं का, पण चांगले बनवलं. कुठून आणलं रे?
तुम्ही दिले सर.
चांगले चांगले बनवले. बाकी
वाटते सर. पण हे ज्या प्रकारे तुमचा फ्लेक्झिबल जो स्वभाव आहे ना, ती फ्लेक्झिबली तुम्ही बघताय, तुम्ही लर्निंगच्या अप्रोचनी, जसं मलाही वाटतंय की आपण प्रत्येक जण विद्यार्थीच असतो आणि आयुष्यभर शिकत असतो, पण तुम्ही ऍक्च्युली तो अप्रोच ठेवताय की तुम्ही जेव्हा ट्रॅव्हलिंग पण करता तेव्हा तुम्ही जसं स्वतः काही कोण आते दाखवत नाही, मीटिंग मध्ये असताना तुम्ही सगळ्यात शेवटी असता. तर हा जो लर्निंगचा अप्रोच आहे तो मला खूपच आवडला. जसं राजन खान तुमच्या लाईफमध्ये आले, ज्यांनी तुम्हाला काहीतरी खूप महत्वाची शिक शिकवण दिली, तसे अजून कोण तुमच्या आयुष्यामध्ये लोक आलेत असं वाटलं की त्यांच्यामुळे मी खूप वेगळा दृष्टिकोन माझ्या आयुष्यात आला?
नाही नाही मी मगाशी एक वाक्य सांगितलं की या जगामध्ये कोणी कोणापेक्षा श्रेष्ठ नसतंय, वेगळं असतंय.
हम्म.
आणि हे जर डोक्यात तुम्ही ठेवलं ना, आणि राजन खान सरांचे एक वाक्य आहे की माणसावर विश्वास ठेवा.
हम्म. हम्म.
ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या जपल्यानं तर हे करतं. म्हणजे आता तू माझी मुलाखत घ्यायला आलास, मलाही भारी वाटतंय, अरे हे आम्हाला का सुचलं नाही की <laughs> हे चॅनल चालवतायत तर ह्याच्यातनं चांगले पैसे मिळवतात, हे आम्हाला कधी सुचलं नाही.
हम्म. वा.
<laughs> हे शिकण्यासारखं आहे.
<laughs>
मला काय म्हणायचं, प्रत्येक माणूस शिकवत असतोय. इन्फ्लुएन्स असा कुणाचा असेल असं नसेल असं काय म्हणू शकत नाही, वेगवेगळं शिकव शिकवत राहतं. पण एक आहे मात्र, सगळी माणसं जर शिकवत असली तर काही लोकांच्या बाबतीत आपण भावनिकदृष्ट्या अडकून राहतो.
हम्म.
भावनिकदृष्ट्या म्हणजे जसं माझा बाप, मला मला बाप माझा प्रचंड प्रिय आहे, पण कारण त्यांचे जे जे काही विनोदाचे गुण आहेत ते सगळेचे सगळे माझ्यात आले आणि माझ्या मुलांच्या ते सगळेचे सगळे गेल्यात आहे तसे.
हम्म. अच्छा, फरक नाही.
गुणसूत्रामध्ये एक रेष सुद्धा खोडलेला नाही, खोडलेलीच नाही आहे तशी गुणसूत्र गेल्यात.
हम्म.
म्हणजे एक किस्सा सांगतो तुम्हाला, आता हे तुम्हाला कितपत उपयोग आहे माहित नाहीये, पण माझ्या बापाचा किस्सा म्हणून मला सांगतो.
Yes sir. नाही सांगा सर उलट.
हा, एडिटिंग मध्ये कट केलंच तरी चालेल काय.
नाही नाही नाही, उलट हा ठेवणार.
<laughs>
<laughs> सांगा सर.
महान पिक्चर लागला होता आणि माझ्या बापानं एका खांद्यावरती माझ्या बहिणीला घेतलं होतं आणि एका खांद्यावरती मला घेतलं होतं.
हम्म.
आणि आमची तर मोहन टॉकीज आहे, आता ती बंद पडली टॉकीज, तर तिथं एवढी गर्दी असताना त्यांनी मला त्या सिनेमाला घेऊन गेले होते, कारण त्यांनाही सिनेमा प्रचंड आवडायचा.
हम्म.
आणि तो किस्सा असा घडला की त्यांना वाटायचं की योग्य सीट मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म.
<laughs> ते एवढे गडबडीत गेले होते, पण चेंगरा चेंगरीमध्ये एक माणूस मोठमोठ्यानं ओरडायला लागला आणि आमच्या वडिलांना त्याचं एवढं वाईट वाटलं. अरे म्हटलं काय ओरडतोयस काय ओरडतोय, तो तो परत ठोकायला लागला.
हम्म.
वडील सारखं मागं वळायचे आणि बघायचे, अरे का ओरडतोयस का ओरडतोयस.
हम्म.
त्याला मग कोणतं सांगितलं, अहो साहेब तुमच्या मिलिटरीचा बूट त्याच्या पायावर तुम्ही ठेवलाय. ते असं <laughs> चुरगळायचे, मागं बघितलं की पाय चुरगळ, <laughs> त्याला कळे ना काय हे करायचं.
अरे. हम्म.
आणि म्हणजे माझ्या बापाला एवढा सिनेमा आवडत असताना सुद्धा मला बाप म्हणाला की अरे माझ्यामुळे त्रास झाला. मी तिकीट काढताना या सगळा किस्सा घडला होता. तर म्हणाले की हे माझं तिकीट घेऊन तू बघ.
हम्म.
तर त्या माणसाला एवढं भारी वाटलं, म्हणाला ह्या चित्रपटाला एवढी गर्दी झाली, लोक ब्लॅकने तिकटी घ्यायला लागल्यात आणि तुम्ही फक्त पायावर पाय दिल्याबद्दल म्हणाले ग्रेट आहात राव, तुमची कला. नाही नाही म्हटलं, तुझं मनोरंजन होतं ना, तू बघायला पाहिजेस.
हं.
माझ्या ते बारीक संस्कार झाले की अरे दुसऱ्यांचं मनोरंजन होत असताना आपण काळजी घ्यायला पाहिजे. कुठेतरी हे सबकॉन्शियस माइंडमध्ये होत राहतं आणि ते तुम्हाला आठवत राहतं काहीतरी की बाबा दुसऱ्यांच्या मनोरंजनाचं आपण काळजी घ्यायला पाहिजे.
हं. हो.
सेम आता सिनेमा मी मगाशी सुद्धा म्हणालो की मला सात आठ सिनेमे आले प्रमोशन करा म्हणून, पण मला पर्सनल नाही आवडले.
हं.
कोणतरी आपल्या कष्टाचे पैसे तुम्हाला तिकटीच्या स्वरूपात देत असतंय आणि तुम्ही जर फालतू सिनेमा दाखवत असाल तर याच्यासारखं म्हणजे वाईट गोष्ट कुठलीच नाही.
हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे आज माझा बाप जिवंत नाहीये मला सांगायला की अरे तू चुकीचं करतोय, पण आज मी ज्यांना वडिलांसमान मानतो ते राजन खान सर मला मारतील, गैच करणार नाही, तू किती वयात आहेस बघणार पण नाही, ते पण मग तू चुकीचं करतोयस एवढंच ते मला सांगत.
हो.
माझ्या सगळ्यांना खरं कळकळीची विनंती आहे की कृपया चुकीच्या गोष्टी मारू नका, पैसे मिळत जातील, काय प्रश्न नाहीये. म्हणजे आणि इथनं पैसे कोणच घेऊन जाणार नाही वरती.
हो, नाहीच इथेच आहे सगळं.
हा म्हणजे हा सगळ्याच्या सगळं स्मशानभूमीच्या बाहेरपर्यंतच त्या सगळ्या गोष्टी असतात.
हं.
तर तिकडे जर आपण घेऊनच जाणार नसेल तर मग लोकांना फसवून का मरायचं ना, एंटरटेन करून आपण मरूया ना.
हं, हो. हं.
लोकांना वाटेल तरी हा हा माणूस आमच्यासाठी झगडला होता की काय आपल्यासाठी प्रयत्न केला होता, तेवढंच अपेक्षा आहे माझी.
हं, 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 हं. राइट. सर तुम्ही जे बोलला की हां. बिझनेसच्या नादामध्ये कंटेंट मारला जातोय. हे खूपच हे आणि आधी होत असेल पण आता इतके प्लॅटफॉर्म उपलब्ध झाल्यात. तर बिझनेसच्या नादामध्ये चांगले कंटेंट पण येतायत. मराठी अ, हिंदीमध्ये तर आता तर खूपच चांगले-चांगले वेब सीरीज किंवा फिल्म येतायत. पण अ, बिझनेसच्या नादा नादामध्ये चांगला कंटेंट मारला जातोय.
बरोबर,
हे खूपच हे आहे. अ, तुम्ही जसे वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी केल्या, तसं तुम्हाला कधी वाटलं की डायरेक्शन करावं किंवा अ, स्वतः जसं एक तुमच्याकडे तुम्ही स्वतः Producer आहात. आपण बाहेरची लोकं जसं तुम्ही म्हटलं गावामध्ये लोकं तयार झाली पाहिजे. पण तुम्हाला असं वाटलं का की मी स्वतः डायरेक्ट करावं फिल्म?
अजिबात नाही.
असं का नाही वाटलं?
नाही नाही मला मुळात मला अभिनय करावासा वाटतो.
हं.
ओके, मी एका सिनेमामध्ये ज्यांना फायनान्स केलं होतं तिथं फार चांगला रोल होता आणि ते मला म्हणत होते की डिरेक्टर की सर तुम्ही हा रोल करा, पण मी त्यांना एवढं सांगितलं की तू शेतकरी माणूस आहे, ओके, आणि पिचल्याला शेतकरी आहे आणि पिचल्याला शेतकरी एवढा तंदुरुस्त असेल याच्यावर तुम्हाला विश्वासच नाहीये.
हं. हं, हं. हं, हं, हं. राइट. नाही.
मग म्हणजे काय फार सिम्पल लॉजिक आहे की बाबा ही गोष्ट कशी असेल की बाबा ही छाती भीती भारदस्त आहे आणि तो पिचल्याला शेतकरी आहे, म्हटलं नाही.
बरोबर. हो. आणि पिसलेला आहे.
आणि मेजर रोल होता बरं का तो, जवळजवळ तो स्क्रीनवरती पंधरा सोळा मिनिटं दिसणारा माणूस होता. तर मी ज्या माणसाला आणलं तर त्या माणसानं मला फक्त पाया पडायचा राहिला होता.
हं.
म्हटलं सर मी मी अपेक्षा नव्हती की तुम्ही तो रोल मला द्याल.
वाह, वाह!
पण मला माझी ती गरज नाहीये. माझी गरज ही आहे की ह्यातलं जे रिव्हॉल्युशनर आहे, जे परिवर्तन व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये, त्यासाठी मला झगडायचं आहे. आणि रोल तर काय मिळत राहणार का तर राहणार.
हं.
ज्यांना वाटेल किंवा प्रमोद काळे सर, म्हणजे आता परत इथं स्ट्रॅटेजीचा भाग आला किंवा प्रमोद काळे सर इन्फ्लुएन्सर म्हणून चांगले काम करतात आणि त्यांना जर घेतलं तर आपलं मार्केटिंग ते आपसूक करत राहतील.
तर आपलं मार्केटिंग होईल. हो, होतंयच.
हा, करत राहतील.
हं.
पण मी त्यांनाही परत विनंती करेन की जर चांगला असेल तर द्या, की जे माझ्या वयाला शोभेल, माझ्या अभिनयाला, मला जो काय अभिनय येतो त्याला शोभेल असंच करा.
हं.
आणि मग राहिला प्रश्न, मला अभिनय दिला, अभिनयाला संधी दिल्या म्हणून मी हे करतोय, प्रमोशन करतोय नाही, असं मी कंटेंटवरती प्रेम करणार आहे आणि ते करत राहीन मी, त्याचा काय प्रश्न नाही.
नाही. चांगले फिल्म. हं. हं, हं. Right sir. Sir तुम्ही अ, अ, मला हे टप्पे सांगा ना, की ज्या समजा आपले ते खूप म्हणजे ॲक्टर खूप आहेत. आता डिरेक्टरही आता तयार होत आहेत. आता नागराज मंजुळे सरांचा जो इन्फ्लुअन्स आहे महाराष्ट्रावर, तर डिरेक्टर आज आजकाल जसं ॲक्टरला क्रेज आहे तसा डिरेक्टरला पण क्रेज आहे. तर प्रोडक्शनमध्ये काय काय टप्पे आहेत? Producer आणि नंतर ते कसं मार्केटिंग होतं किंवा काय काय टप्पे, तर त्यांची कामं काय काय आणि ती फिल्म कशी पसरली जाते, हे खूप महत्वाचे जे नवीन फिल्म मेकर आहेत त्यांच्यासाठी, कारण त्यांनी ते फिल्म तयार करून ठेवतात. माझा एक मित्र आहे, त्यांनी फिल्म तयार करून ठेवली पण त्याला पुढची प्रोसेसच माहित नाही. सेन्सॉरशिप पर्यंत त्याला माहिती आहे, पण पुढचं काय करायचंय ते टप्पे सांगा आणि काय काय नक्की होतं त्याचं.
ऍक्च्युली सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे, तुमच्याकडे पैसे पाहिजे.
हो.
सिनेमा तुमचा बाहेर काढायचा असेल तर पैसे पाहिजे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला ते जाहिरात आल्या, थिएटर भाडं आलं, नंतर सेन्सॉर करून घेतलं, परत ते अपलोडिंग चार्जेस आहेत, रिलीज करायचं, रिलीजिंग ऑर्डर आणायला लागते, म्हणजे सिनेमा जिथं अपलोड केलाय तिथं परत ते पडद्यावर पण यायला पाहिजे. त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला पैसे मोजावे लागतात, ते लागतात.
हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ती जाहिरात असते, तुम्ही ज्या ठिकाणी सिनेमा रिलीज करणार आहे त्याच्या परिसरात सगळ्यात जास्त जाहिरात करावी आणि तुमचं पर्सनली नाव सगळं व्हायचं असेल तर अन्य ठिकाणी पण थोडी थोडी जाहिरात करावी लागेल तुम्हाला.
ओके.
ओके, हे सगळ्या त्याच्यातले टप्पे आहेत.
स्ट्रॅटेजीज.
हा, पण मी एक खरं सांगू, तुमची स्वतःचीच आयडिया हे करायला पाहिजे, तुम्ही डेव्हलप करायला पाहिजे.
हम्म.
तुमच्या तब्येतीला जी सांभाळते, जी तुमच्या स्वभावाला जी पचेल तीच आयडिया करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
नाहीतर मी काय सांगितलं म्हणून जर तुम्ही काय करत असाल आणि जर त्यातलं तुम्हाला परिपूर्ण नॉलेज नसेल, काय डॉक्टरांनी एक्स वाय झेड एक शब्द सांगितलाय त्याच्या अनुषंगानं जाऊया, जर तुम्हाला त्यातलं नॉलेज नसेल तर तुम्ही नाही, तुम्ही अडकळता, काय तर वेगळंच रसायन तयार होतं ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला जे नॉलेज आहे त्याच्या अनुषंगानं आयडियाज करा, बाकी तुम्ही काय करायच्या भानगडीत पडू नका. म्हणजे तेंडल्याच्या वेळेस आम्ही जे केलं होतं की अरे याचं आपण आपल्याकडे तेवढं बजेट आहे का, कुणाला तरी जाहिरात वेगवेगळ्या चॅनलवरती जाहिरात लावू आणि सलग त्याची गाणी वगैरे वाजवत राहू, एवढं बजेट नाही ना, मग आपण काय करू शकतो.
हम्म.
मग आम्ही सगळ्यांनी ठरलं की नाही अरे आपण आपल्याला आपण वेगवेगळे सोशल मीडियाचे हे आहेत, याच्यावरती सारखं सारखं काहीतरी प्रमोशन करत राहतो किंवा काहीतरी टाकत राहतो, तेंडल्याविषयी टाका टाकायला सुरुवात करू.
हो. हो. हम्म.
तर मग तेंडल्याविषयी टाकायचं तर काय, मग तेवढा वेळ कोण काढणार.
मग मी म्हटलं मी जबाबदारी घेतो.
हम्म.
मग त्याचे कंटेंट लिहायला सुरुवात केली आणि सगळ्यांना सांगितलं की हा तुम्ही हे कंटेंट व्हायरल करा.
हम्म.
आणि एवढे भारी व्हायरल झाले. एकच फंडा होता की आम्ही जेन्युनली ते करत होतो आणि तळमळीने सांगतो सिनेमा चांगला आहे. तुम्ही सिनेमा बघितलाय तो बघा, माइलस्टोन आहे तो सिनेमा, मराठी चित्रपटातला माइलस्टोन सिनेमा आहे तो असं.
नाही बघितलं. मी ऐकले, खूपच चांगला आहे तो.
आणि त्या आम्ही काही चॅनलला गेलो होतो, खरं म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे, पण ते चॅनलने ज्या पद्धतीनं आमच्याकडे सिनेमा मागितला त्याची जी किंमत केली ना ती फारच म्हणजे तुच्छ लेखल्यासारखी किंमत केली.
हम्म.
फार वाईट वाटलं त्या गोष्टीचं. मग मात्र आम्ही ठरवलं की नाही, हे आपल्या टर्म्स अँड कंडिशनवर द्यायचा.
हम्म.
आता आता आपण थोडंसं सेपर साईडला आहोत, आम्हाला काय थिएटरमधनं कलेक्शन आलं होतं, आम्हाला त्याचं अनुदान वगैरे मिळालं होतं, आम्ही सेपर साईडला गेलो होतो. मी आता नाही ते तसं करायचं.
हम्म.
म्हणजे आता तेंडल्यानंतर आम्ही दुसऱ्या सिनेमाचं आमचं जे काम चालू आहे तिथं प्रॉपर लोकांना घेऊनच आम्ही ते करायला लागलो.
हम्म.
ज्यांना वाटतं जेन्युनली, कोणाला वाटलं की पैसे इन्व्हेस्ट करायचे पण त्याला ते प्रॉपर नॉलेज देणार आहे, त्याचे फायद्याचे नॉलेज, तोट्याचे नॉलेज ते देण्याची एक मानसिकता तयार होईल की अरे हा आपल्याला हे कलेसाठी करायचं आहे किंवा आपल्याला धंदा म्हणून करायचा आहे.
हा हा हा. राईट. हम्म.
धंदा म्हणून करत असताना काय त्याचं करावं लागेल आणि कलेसाठी करत असताना काय मानसिकता असायला पाहिजे, ही सगळी प्रॉपर मानसिकता करूनच आम्ही तो त्या लोकांना इन करून घेणार आहोत.
हम्म. हम्म.
आता म्हणजे समजा मला वाटलं की आपण एकट्यानंच पैसे लावू तर लावणं पण शक्य आहे, पण त्याचा तोटा काय आहे सांगू का?
हम्म.
म्हणजे ठीक आहे, तुमच्या थ्रूच मला सांगायला आवडेल की एकट्या माणसानं केलं तर झालेलं नुकसान एकट्याच माणसाच्या भुर्दंडी पडतं, डिवाइड होत नाही.
हो, डिवाइड.
पण सगळ्यांनी मिळून जर तिची जबाबदारी उचलली ना तर आपले पैसे रिकव्हर होण्यासाठी माणूस धडपडतो.
हो,
म्हणजे एकाच्या ऐवजी दहा जण धडपडत राहतात. आणि दुसरा फायदा असा आहे की दहा जण वेगवेगळ्या पद्धतीने जाहिराती करत राहतात सिनेमाची, सगळे कॉन्टॅक्ट वेगवेगळे असतात आणि युनायटेड वर्कमध्ये फार फायदा होतो.
त्यांचे कॉन्टॅक्ट वेगळे वेगळे असतात. हो.
आणि समजा समजा दहा लाख एकानं गुंतवले, हा एक कोटी रुपयाचा सिनेमा एकानं दहा लाख रुपये गुंतवले तर त्याला एक कोटी रुपये गेल्यास नुकसान नाही, कारण त्याचा फक्त दहावा हिस्सा असतोय ना, ते दहा लाख रुपये नुकसान होईल.
हम्म.
पण एका जर भुर्दंड पडली एक कोटी रुपये गेले तर तो डबऱ्याच गेला ना.
हम्म.
असं काय सगळ्यांनी मिळून करणं शक्य आहे का? म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काढून सिनेमा बनवणं शक्य आहे का ते पण बघायला पाहिजे त्यात.
हम्म. हम्म. राईट. हम्म.
आणि चांगले सिनेमे बनवा, म्हणजे कॉन्ट्रीब्युशन निघालंय म्हणून सिनेमे नका बनवू. आणि मला नेहमी असं नवीन दिग्दर्शक आणि स्क्रिप्ट रायटरना वाटतं की तुमच्याकडे जर चांगलं असेल, तुम्हाला वेगळं वाटतंय म्हणून कृपया कुणाच्या गळ्यात स्क्रिप्ट मारू नका. ती ऍक्च्युली वेगळी आहे का बघा, चार लोकांना विचारा आणि तरच आहे का. अक्षर मानवकडे एक मोठी टीम आहे, आम्ही दहा पंधरा लोक आहोत की ज्यांना थोडं बहुत कळतं स्क्रिप्ट मधलं, म्हणजे खटकतं, म्हणजे अख्खा भात चांगला आहे की नाही वाईट आहे हे आम्ही नाही सांगू शकतो, पण दाताखाली आला खडा नेमका आम्हाला कळतो, तर ते आम्ही करेन.
हम्म. हम्म.
तुम्ही अक्षर मानवकडे जर अप्रोच झाला तर आम्ही स्क्रिप्टमधले फायदे तोटे आणि त्यामध्ये जे काही खटकणाऱ्या गोष्टी आहेत ते काढायला नक्कीच तुम्हाला आम्ही मदत करू.
तर तुमचं जीमेल वगैरे असेल ना अक्षर मानवचा, तर आपण आपल्या ऑडियन्सला देऊया की त्याच्या खाली जेव्हा एपिसोड पडेल तेव्हा त्याच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तो जीमेल असेल, त्यात जे नवीन रायटर आहेत किंवा चांगले रायटर आहेत त्यांना वाटतं की आमच्या स्क्रिप्ट अक्षर मानवने वाचाव्या, सजेशन द्यावे, तर असंही.
हो हो ते हा आता चांगला मुद्दा, मी मागेही त्याची पोस्ट टाकली होती. <clears throat> जे नवीन रायटर आहेत त्यांनी कृपया अख्खी स्क्रिप्ट नका पाठवून देऊ,
हम्म.
हा एक वन लाईन पाठवून द्या आणि वन लाईन एवढी कॅची बनवा की माणसाला वाटलं पाहिजे की बाबा हे काहीतरी वेगळं आहे, आपण वाचूया.
वन लाईनर. अच्छा. हम्म.
नाहीतर होईल काय माहितीये का, म्हणजे अख्खी स्क्रिप्ट दिली तुम्ही वाचायला आणि ती जर दर्जेदार नसेल तर त्या संबंधित व्यक्तीचा वेळ जातो. आम्ही ज्या आमच्या टीमकडे देतो त्याचा अख्खा वेळ जातो, तो म्हणतो अरे सर यात काहीच नव्हतं, असं होता का नाही. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तुम्ही वन लाईन पाठवा आणि वन लाईन कशी लिहायची हे विचार असला तरी आम्ही मार्गदर्शन करतो. जे ऍक्च्युली खूप सोशल मीडियावरती व्हिडिओज आहेत ते कशी बनवायची असते, कशी बनवायची, आणि ती बघून सुद्धा कळालं नाही तर आमच्याकडे एक दिवस याच, काही अडचण नाही, चहा पाणी वगैरे मस्त मध्ये आम्हीच देतो, काही अडचण नाही, तुम्ही या, आम्ही तुम्हाला लिहून देतो आणि मग तुम्हाला कळेल की अरे हा ही वन लाईन अशी लिहायची असते.
हम्म. आहे. हो. हो. <chuckles> वाह! वाह! हम्म. राइट.
आणि हे आम्ही सुद्धा मूर्खासारखे खूप लोकांच्या बुरदंडी मारल्यात काय काय, पण सुदैवाने आम्ही सावरलो लगेच की अरे नाही.
हम्म.
आता सुद्धा मी काही लिखाण करत असताना पन्नास जणांना विचारतो आणि मला जर कोण म्हणाले की डॉक्टर साहेब हे गणले बरं का, गणले म्हटल्यानंतर मी परत ती टेबलावर उचलत पण नाही, ते ते हा ती हा तो कंटेंट उचलत पण नाही की नाही काय.
हम्म. अच्छा, तो कंटेंट, ती स्क्रिप्ट. ओके.
मला जर तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं, मी कंटेंट लिहितो, मी कंटेंट रायटर म्हणून चांगला आहे, म्हणजे मला वाटतं मी चांगला आहे.
हो, हो. हो.
जर कधी बघितलं तर माझी इच्छा असते <clears throat> माझा कंटेंट कधी स्क्रोल करून बघू नये कोणी.
वाचावा.
नाही नाही, मी लिहितोच एवढं की स्क्रोल करायची गरज लागत नाही.
हम्म.
स्क्रोल केले खाली फोटो येतात.
हम्म.
म्हणजे लोकांची आवड बघून तेवढंच लिहावं, ते वन लाईन लिहिण्यासारखंच
बरोबर. किंवा मीडियम नुसार. हो.
तेवढंच लोकांनी वाचलं की नाही अख्खा सार लोकांच्या लक्षात येते अरे प्रमोद काळे सरांना काय म्हणायचं आहे ते.
हे म्हणायचंय. हम्म, हम्म, हम्म.
फार ओबडधोबड लिहित बसत नाही. मग लोक असं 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 करायला मग कंटाळतात, ते किती उशीर किती उशीर.
हो.
हा फार एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल, नॉलेजेबल असेल, जी गरजेचं असेल ते वाचतात, नाही असं नाहीये. पण तुम्ही जर छोटं शॉर्ट बट स्वीट लिहिलं ना तर अलीकडची पोरं, यंग पोरांना अरे पुस्तक वाचत नाही <laughs> एवढं कधी स्क्रोल कर.
हो. <laughs> तर तुम्ही आता रायटर पण आहात, तर रायटरसाठी काय महत्वाचं आहे? स्क्रीन रायटरसाठी तुम्ही रायटिंग केलेलं आहे, रायटरसाठी काय महत्वाचं आहे? जे नवीन रायटर आहे किंवा शिकणारे रायटर त्यांच्यासाठी आपण सांगू शकतो.
खरं सांगू मग हे हे वा हा प्रश्न मुळात चुकीचा आहे असं माझं मला पर्सनली वाटतं की काय सल्ला द्याल.
हम्म, हम्म, हम्म.
कारण काय असते माहितीये का, कुणाच्या सल्ल्याने जात असाल ना तर तुमचं युनिकनेस हरवतो.
वा वा.
तुमची जी काय अक्कल असेल ना ती द्यायची, प्रेझेंट करायची.
हम्म, हम्म.
साधं सोपं सूत्र आहे.
हम्म.
तुम्ही कुणाचे सल्ले ऐकून जर करत असाल तर एक लक्षात ठेवायचं की तुमच्यामध्ये हे झालंय म्हणजे भेसळ व्हायला लागला,
हम्म. ओरिजिनल राहत नाही ते.
ओरिजिनल राहत नाही. तुम्ही काय करायचं आहे हे नॉलेज घ्यायचं आणि आउटपुट द्यायचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
कॉपी पेस्ट करायच्या भानगड बऱ्याच वेळा काय होतं, आपण मेंदू आपला कॉपी पेस्ट करायच्या भानगडीत पडतो. तुम्हाला जे सुचतंय ते पहिल्यांदा लिहून काढायचं, ते गचाळ असलं तरी चालेल, पण तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक जण तेच सांगतो, तुम्हाला काय वाटतं ते लिहा, त्याचा अर्थच तो आहे.
हम्म, हो.
तुमच्या बुद्धीत जे काय आहे की नाही मोडकं तोडकं ते सगळं लिहा आणि नंतर ते दुरुस्त करत बसा. तुम्ही ते खोडायचं, हा हे चुकलंय, हे चुकलंय, हे चुकलंय, ते हळूहळू हळू तुम्हाला कळत जातं की बाबा हे काय करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता म्हणजे मला आता मी दोन तीन चित्रपट लिहितोय, ओके, पण मला मला जेन्युनली मला स्वतःला वाटतं की मी एक चांगला कंटेंट रायटर आहे. मला वाटतं ते कंटेंट रायटर आहे, त्याच्यावरती मी जास्त फोकस करेन.
हम्म. हम्म.
म्हणजे भले मला स्क्रीन प्लेसाठी बोलवलं तरी सुद्धा मी स्क्रीन प्लेसाठी मदत करतो.
अच्छा.
म्हणजे आता मी दोन चित्रपट लिहिलेले आहेत, म्हणजे आता ते शूट ऑक्टोबरमध्ये वगैरे सुरू होईल, पण मी तरी पण माझ्या टीम सोबत गेलेलो आहे आणि त्यांना सांगितलं हे मी लिहिलंय, हे हा वाचायचं का फेकायचं हे तुम्ही सांगायचं.
त्याच्यावर काम करू आता मिळून. हम्म.
मग चांगला असेल तर ते स्वीकारतात, मग सजेशन देतात, अरे हा नाही यातला संघर्ष अजून येणं तीव्र होणं फार गरजेचं आहे, काय असेल ते.
घेतील. हो. हम्म. हो हो हो.
तर त्या गोष्टी आपण करत राहतो.
वा.
<clears throat> त्यामुळे दुसऱ्याचं काय नका दुसऱ्याच्या नादाला लागू, तुम्हाला काय वाटतंय ते दुसऱ्यांना दाखवा आणि मग त्याच्यात खाडाखोड करा.
हम्म. <laughs> हम्म. राईट. सर, तुम्ही तुमच्या पूर्ण जर्नीमध्ये सांगितलं काय करावं आणि काय करू नये, तरी स्पेसिफिकली आपल्या ऑडियन्ससाठी, जे आपली बघणारी ऑडियन्स ही मुळात मेकिंग मधलीच आहे बऱ्यापैकी, आणि काय कोणी रायटर आहे, कोणी ऍक्टर आहे, कोणी Producer आहे, तर काय करावं आणि काय करू नये याच्याबद्दल सांगा सर.
ऍक्च्युली तुम्हाला वाटेल ते करा, पहिला मुद्दा आहे.
<chuckles> हम्म.
तोटा काय होतोय, मग पब्लिक त्यांना वाटेल ते करत.
हम्म.
<laughs> व्हाईस वर्सा आहे.
<laughs> हा, हा.
तुम्हाला जे काय वाटतंय ते पब्लिकला पण वाटावं अशा प्रकारे तुम्ही त्याची निर्मिती करायला पाहिजे.
हम्म. राईट.
साधं सूत्र आहे, बरोबर.
हम्म.
हा, पब्लिकच्या ऑन डिमांड मात्र प्लीज काय करू नका, ऑन डिमांड करू नका, कारण त्यामध्ये परत मी म्हणतो तसं युनिकनेस अजिबात राहत नाही.
हम्म.
वेगळं पण द्या आणि लोकांना मनोरंजन, तुमच्यासाठी ते पैसे मोजणार आहेत, तुमच्यासाठी वेळ देणार आहेत, तुमचं तुमचा ते तुमच्यासाठी बुद्धी देणार आहेत, तर ती वाया जाऊ नये. म्हणजे जे काही त्यांचं शंभर वर्षाचं आयुष्य आहे त्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये तुम्ही कुठेतरी काही त्यांचे तास वाया घालल्यात असं होता कामा नये. त्यांना त्याचं मोबदला मिळाला पाहिजे बौद्धिकदृष्ट्या, मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून, वेळेच्या दृष्टिकोनातून, पैशाच्या दृष्टिकोनातून.
हम्म.
त्यासाठी प्लीज प्रयत्न करा, एवढंच मी सांगेन. खरं म्हणजे तुम्ही असं करा की पब्लिकला वाटायला पाहिजे तुमच्यासाठी काहीतरी करावं, कारण की तुमच्यासाठी पब्लिक थिएटरमध्ये येत असते किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म असेल, टी व्ही असेल, त्यासमोर बसत असते, तर त्यांनी तुमचं कौतुक करावं. शिव्यांची वाखोली वाहता कामा नये, अरे काय बंडल केलं असं होऊ नये.
हम्म. हम्म.
फार प्रत्येकाच्या आयुष्यातला एक मौल्यवान वेळ आपण घेत असतो, तर त्याचा हे द्यायला पाहिजे, त्याचा मोबदला, हा मोबदला द्यायला पाहिजे.
परतफेड येते.
असं म्हणत नाहीये सगळेच परिपूर्ण आहे किंवा मी सांगतोय फार शहाणा आहे, अशातला भाग नाही. आपण शहाणपणा करायचा प्रयत्न तरी करू ना, ते ते करणं जेवढं शक्य आहे ते तरी ऍटलिस्ट आपण करू.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे माझी फार विनंती आहे सगळ्या मित्रांना की तुम्हाला काय जर करायचं असेल तर ते वेगळं आहे का एकदा चाचपून बघा. वेगळं नसेल तर कृपया तुम्हाला वाटतंय म्हणून हे असं याला काय म्हणतात <laughs> तुमची आहे म्हणून ते हे करू नका की बाबा हा आपल्याला
<laughs> <laughs> वाह! वाह!
तर तुम्हाला वाटतं म्हणून ते कृपया करू नका, एकदा ते टॅली करा, एकदा त्याचा अंदाज घ्या किंवा खरंच हे लोकांना लोकांचं मनोरंजन करेल का, वेगळी माहिती देईल का, दर्जा टिकवून ठेवेल का, ह्या गोष्टी मुद्दाम करा.
ते खरंच वेगळं आहे का?
मी असं म्हणत नाही शंभर टक्के दर्जेदारच होईल, तर त्या आसपास तरी ते जाणं फार गरजेचं आहे.
हं. तो प्रयत्न तरी होईल.
प्रयत्न तरी ॲटलिस्ट करायला पाहिजे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी बऱ्याच वेळा असं बघितलं की छोटे छोटे कॅमेरे असते त्यासमोर जायला कोण तयार होत नाही. अरे नाही नाही, ते मोठा लवाजमा पाहिजे.
अच्छा, मोठेच पाहिजे.
एकदा एकानं माझ्यासमोर हे प्रेझेंट करायला आणलं होतं, ते प्रोजेक्ट रिपोर्ट आणला होता आणि हा कॅमेरा मी वापरणार, हे कॅमेरा वापरणार आहे.
अच्छा. हं.
मी त्याची स्क्रिप्ट वाचली होती आणि तो कॅमेऱ्याचे इक्विपमेंट्स कुठले कुठले वापरणार सांगणार. अरे म्हटलं मुळात तुझ्या स्क्रिप्टमध्येच मला दिसत नाही विजन,
डिमांडच नाही. हं. अच्छा. <chuckles>
तो कॅमेऱ्याचं का कौतुक चांगला, तुझं जर विजनच क्लिअर नसेल तर तो भारीतला कॅमेरा करणार काय?
काही उपयोगच नाही.
असं नाही. मी एक मागे एकदा उदाहरण दिलं होतं की रामगोपाल वर्माने मॅक्सिमम जेवढे गाजलेले सिनेमा आहेत ते फाय वर तयार केलेले आहेत, कारण त्या माणसाचं विजन क्लिअर होतं, त्याला माहिती आहे पडद्यावर दाखवायचं काय, ते कशानं दाखवायचं आहे, पब्लिकला काय घेणं देणं आहे, बरोबर आहे की नाही?
हं. हं, हं, हं. व्हिजन क्लिअर पाहिजे. <chuckles> हो, कारण स्टोरी टेलिंग आहे ते, मीडियम आहे जस्ट. हो.
हा, तुम्ही काय दाखवत, ऑफकोर्स हे जेवढे जे भारी भारीतले कॅमेरे जे आहेत ते दाखवणं का गरजेचं आहे, तर जेवढी क्लॅरिटी लोकांना मनोरंजन मिळेल, त्याच ते मनोरंजन होईल यासाठी ती क्वालिटी टिकवून ठेवणं गरजेचं आहे.
क्वालिटी. हो. हो. हो.
पण जर विजन नसेल तर तुम्ही त्या कॅमेऱ्याचे कौतुक करत बसू नका अजिबात,
हो. <chuckles> बरोबर आहे ना.
बरोबर आहे ना? हा, मग काय, तर त्यासाठी थोडेसे लोकांनी दक्ष राहावं, आपण पेपर वर्क चांगलं करावं आणि मग लोकांच्या समोर यावं. तर इथं आम्ही अक्षर मानवतर्फे वेगवेगळे उपक्रम घेत असतोय.
हं, हं.
म्हणजे मागे आम्ही एकदा तिथं स्टोरीबोर्ड रायटिंगची एक कार्यशाळा घेतली होती, म्हणजे ज्यांनी गणपत सिनेमा केला किंवा ॲनिमल सिनेमा केला त्याचे जे स्टोरीबोर्ड रायटर आहेत अनिल जाधव सर, तर त्यांची कार्यशाळा घेतली होती आणि स्टोरीबोर्डचं किती महत्व आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला होता.
हो. हां, हां. हं, हं.
त्याच्या अगोदर आम्ही एक घेतली होती कार्यशाळा, ते म्हणजे कथा ते पटकथा हा जो प्रवास आहे ते दाखवण्यासाठी.
हं. हं.
ओ my God टूचे जे हे ज्यांनी दिग्दर्शनाने हे केलंय तर ते अमित राय सर त्यांची आम्ही हे घेतली होती, तिथं कार्यशाळा घेतली होती आणि त्यांनी जे काही नॉलेज दिलं ते अफलातून नॉलेज होतं आणि त्या माणसानं फार जेन्युन नॉलेज दिलं की काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे.
हं. अच्छा. वाह! हं, हं, हं.
ऍक्च्युली हे आपण शिकून घ्यायला पाहिजे, मग आपण ठरवायला पाहिजे काय मुळात काय, जर चांगलं बीज असेल तर ते डेव्हलप करता येते. तर कथाबीजच तुमच्याकडे चांगलं नसेल, माझ्या अवतीभोवती घडलंय म्हणून ते सांगण्यात काय पॉईंट नाही.
हो. मजा नाहीये. हं.
नका फसू, म्हणजे जे काही इन्व्हेस्टर आहेत, जे काही निर्माते आहेत त्यांना फसवण्यात काहीच पॉईंट नाही.
अर्थ नाहीये. हो.
आणि बऱ्याच वेळा सिनेमा लेखकाला दिसतो हे मान्य आहे, पण गरजेचं नाही की मग ज्याला दिसतो सिनेमा त्यानंच ते डिरेक्ट करायला पाहिजे.
हं.
कारण की ऍक्च्युली ज्याला डिरेक्टरचं प्रॉपर नॉलेज आहे डिरेक्शनचं, त्याच्याकडे स्किल आहे, त्याला माहिती आहे कंटिन्युटी भावनांची कशी असते, त्यानंच ते डिरेक्ट करावं.
स्किल आहे त्याच्याकडे डिरेक्शन. हो. हो.
नाहीतर काय होतं माहितीये का, <clears throat> जो एडिटर असतो तो ते एडिटिंग टेबलवरती शिव्या देत बसतो.
<laughs>
मग तुम्हाला वाटत असतं मी भारी केलं, ऍक्च्युली ती कलाकृती तुमची बाहेर नसते.
हो.
एडिटरने जे काय वजा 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 केलेलं असते त्यातनं उरलेलं जे चांगलं आहे ते तुमच्या वाटलेलं असते, मग तुम्हाला वाटतं की हा मी भारी केलं.
हम्म.
अरे तू भारी असतास तर तू पहिल्यापासून चांगलं केलं असतंस.
हो.
त्यामुळं ज्या जी ताकद आपली नाही किंवा जे ज्ञान आपलं नाही त्या भानगडीत तुम्ही कधीच पडू नका असं मी जेन्युअनली म्हणेन.
हम्म.
मग तुम्हाला विचार डिरेक्शन करणार का, ऍक्च्युली काही चित्रपटावर मी फायनान्स करतोय तिथं समजा मी म्हणाल मी डिरेक्शन करणार आहे, तर तसं मला नाही कोण अडवणार,
हो. हो. बरोबर आहे ना.
पण ती प्रतारणा आहे त्या कलेश, मी का मी ते करावं, तर ते करू नये असं मला वाटतं.
हम्म. हम्म. वा, हा खूपच महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलेला आहे की ज्या ज्या जिथं स्किल आहे, नॉलेज आहे तेच आपण करावं, जे येत नाही ते शिकून घ्यावं. जसं वर्कशॉप करावे.
शिकून.
अक्षर मानव ही जी संस्था आहे, मी स्वतः ह्याचे पोस्टर बघितलेले आहेत, माझ्या मित्रांनी, खूप मित्रांनी स्वतः केलेले आहेत वर्कशॉप. तर खूप कमी पैशांमध्ये, म्हणजे आपले ते वर्कशॉप होतात पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, पण चांगले लोक येतात, पण त्यांची इतकी फी असते की middle class, lower middle class किंवा गरीब लोक जाऊ शकत नाही. पण अक्षर मानव ही अशी संस्था आहे ज्यामध्ये खूप कमी पैशामध्ये वर्कशॉप केले जातात. तर ज्यांना कोणाला करायचे रायटिंगचे असतील, डिरेक्शनचे, तर नक्कीच तुम्ही करू शकता. Yes sir, <laughs> thank you sir, मजा आली. <laughs> येस, सरांची जी पूर्ण प्रोसेस आहे आणि मला इंटरेस्टिंग काय वाटलं की सरांचा जो अप्रोच आहे की स्वतः ते Producer आहेत, स्वतः पैसे लावतात, स्वतः रायटिंग करतात, ऍक्टर आहेत, तर इतका साधा अप्रोच, ह्युमॅनिटीकडे बघ ज्या प्रकारे बघतात ते, माणसांना जोडतात, हेल्प करतात.
धन्यवाद.
मी आत्तामध्ये फोक आख्यान जे रंगपंढरी आणि हर्ष विजय म्युझिकल्सचं होतं, त्या ग्रुपचा एक भागच आहे. पण ज्या प्रकारे सरांनी मुलांना हेल्प केली, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की सरांचा इंटरव्ह्यू घेणं खूप महत्वाचं आहे की असे लोकच मुळात कमी आहेत आत्ताच्या काळामध्ये की जे मानवतेने हेल्प करतात. प्रत्येक लोक फायदा बघतो, स्वार्थ बघतातच, पण ह्या मान-, माणसाला, माणसाची कला टिकली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे, कॉन्टेंट ओरिएंटेड, क्वालिटी ओरिएंटेड काम झालं पाहिजे. ह्याच्यामुळे सर तुमचे आभार आणि तुम्ही जे ज्या प्रकारचं काम करताय ते खूपच महत्वाचं काम चालू आहे, असं काम करत राहा. तुम्हाला शुभेच्छा कामासाठी. Thank you sir. <laughs>
धन्यवाद. आणि धन्यवाद नंतर खरं बोलायचं नसते पण वेगळा विषय असल्यामुळे बोलतो. आम्ही जिथं हे जे आमचं शूट चाललंय तिथे एक वडाचं झाड आहे मागे, तर ते माझं हक्काचं ऑक्सिजन हब आहे.
वा.
माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःच एक ऑक्सिजन हब म्हणजे स्वतःच एक झाड लावायला पाहिजे.
हम्म.
मी महाराष्ट्रात जवळजवळ साडेतीन हजारपेक्षा जास्त झाड लावल्यात, ते पण पिंपळ आणि वडाचे लावल्यात. सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतं ते आणि दीर्घकाळ टिकतं, म्हणजे वारंवार त्याला लक्ष द्यावं लागत नाहीये. ज्यांना शक्य आहे त्यांनी ते करावं.
वा, आणि खूप चांगला संदेश सरांनी दिलेला आहे.
नमस्कार.
झाडे लावा, आता गरज आहे या काळात तर. Yes, thank you sir.
करा.
Yes.
Rahul आहे ना, जे काम करतोय म्हणजे बिहाइंड the camera माझ्या काही चर्चा याच्यावर झाल्या होत्या, तर मला वाटलं की त्याला इंटरव्ह्यू द्यायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या चॅनलला लाईक करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे जे जे कंटेंट आहेत ते, आणि सबस्क्राईब तर करणं बनताय बाप, <laughs> खरंच करा. खूप चांगले कंटेंट तुम्हाला याच्या चॅनलवरती बघायला मिळतील, नक्कीच सबस्क्राईब करा.